बीड जिल्ह्यातील प्रियंका इंगळे या तरुणीने भारताला मिळवून दिला वर्ल्ड कप. जागतिक खो खो स्पर्धेत नेपाळवर मात करत जिंकला वर्ल्ड कप. भारताच्या खो खो टीमचे केले नेतृत्व. बीडची बदनामी होत असतानाच बीडच्या लेकीने जगभरात केले नाव. बीडचे सर्व स्तरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आवर्जून केले टीमचे कौतुक. धनंजय मुंडे यांनी बीडचे नाव जगभरात पोहोचवणाऱ्या प्रियंका इंगळेसाठी एक खास मेसेज केला आहे. आमच्या बीड जिल्ह्याची सुकन्या प्रियंका इंगळे यांच्या नेतृत्वात आज भारतीय महिला खो खो संघाने इतिहास रचला. पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघ विजेता ठरला. संपूर्ण संघाचे मनपूर्वक अभिनंदन. रत्नाची खाण असलेल्या बीड जिल्ह्यातील प्रियंका ताईचे आम्हाला हे अभिमानाचे क्षण अनुभवायला दिल्याबद्दल खूप खूप कौतुक. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता, असं म्हणत बीडच्या पालकमंत्रीपदावरील प्रश्नावर पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला पालकमंत्रीपद मिळालं असतं तर बीडकरांना देखील आनंद झाला असता, असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. मी बीडची लेक आहे. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा काळ हा बीडच्या इतिहासातील सर्वाधिक विकसनशील राहिलेला आहे. कोणत्याही विचारांचा व्यक्ती हे मान्य करेल, पण आता जे निर्णय झाले त्याबद्दल कोणतीही असहमती न दर्शवता आपल्याला जे मिळाले आहे त्यात जास्तीत जास्त काम करण्याच्या भूमिकेत असणार आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या खात्यात 26 तारखेपर्यंत पैसे टाकले जाणार आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. या योजनेचा लाभ हा फक्त गरजू महिलांनाच मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नसल्याचंही अजित पवार म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणासोबतच सोमनाथ सूर्यवंशी कोठडी मृत्यू प्रकरणामध्ये मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, दोषींवर तातडीने कारवाई व्हावी या मागणीसाठी 25 तारखेला सकाळी 10 वाजता जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. महाविकास आघाडी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा देऊन मोर्चात सहभागी होणार आहे. संदीप क्षीरसागर यांनी नगरपालिकेत घेतली 2 तास आढावा बैठक. पाणी, रस्ते, स्वच्छता आदी विषयांचा घेतला आढावा. पाणी पुरवठा करण्यात हयगय केली तर गय करणार नाही असे म्हणत उत्पन्न वाढवण्यासंदर्भातही केल्या सूचना. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांचा अपघात झाल्यानंतर या तीनही मृत तरुणांच्या नातेवाईकांना राज्य परिवहन महामंडळाकडे 10 लाखाची मदत जाहीर. मुलगा राजुरी फाट्याजवळ पहाटे झाला होता अपघात.